आज आपल्या कार्यक्रमाचा चौथा दिवस आहे. आज प्रथम मी भाऊसाहेबांच्या पावनस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. भाऊसाहेब म्हटले की आपले सर्वांचे प्रेरणास्थान आहे आणि या कार्यक्रमामध्ये सर्वांना बोलण्याची संधी मिळाली पाहिजे, यासाठी हा कार्यक्रम सरांनी ठेवलेला आहे. तर मी एक पुस्तक वाचलं आहे, त्याचं नाव आहे समता सूर्य डॉक्टर, सॉरी, समता सूर्य गाडगे बाबा. याचे लेखक आहेत रातू भगत. आता या पुस्तकामध्ये गाडगेबाबांविषयी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे, जन्मापासून तर शेवटल्या कीर्तनापर्यंत. शेवटलं जे कीर्तन सांगितलं त्यांनी, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आणि या पुस्तकामध्ये मानवी मूल्य सांगितले. आता या पुस्तकाच्या नावातच समता आहे, समता सूर्य, म्हणजे सर्वांना समान वागणूक दिली पाहिजे, ही या पुस्तकामधून लेखकांनी सांगितलेलं आहे. समता समता म्हटलं की समान वागणूक. जसं गणिताच्या भाषेमध्ये जेव्हा इक्वेशन सॉल्व करतात, तेव्हा इक्वेशन सॉल्व करत असताना राईट आणि लेफ्ट साईड दोन्ही इक्वल झाल्या तर इक्वेशन सॉल्व होते. तसंच समता आहे आणि आपल्या वागण्यामध्ये समता असली पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी समता जर असली तर जीवनामध्ये जगताना आपल्याला त्रास होत नाही. आणि मानवी मूल्य आपण कोण आहोत हे आपल्याला सांगते. म्हणजे जगताना आपल्याला मानवी मूल्याचा आधारच घ्यावा लागतो. आपलं व्यक्तिमत्व हे मानवी मूल्यामुळेच घडते. जसं की आपुलकी, समाजात वागताना आपुलकी ही असलीच पाहिजे. आणि काही ठिकाणी हा भेदभाव पण होतो, प्रत्येकच ठिकाणी नाही होत, पण काही ठिकाणी भेदभाव होतो. यामध्ये त्यांनी सर्वांशी समानतेने वागणे, सर्वांचा आदर करणे, आपुलकी, प्रेम हे जे मानवी मूल्य आहेत यामधून आपला जीवनाचा विकास होत असतो, व्यक्तिमत्व घडत असते, आपण कोण आहोत हे आपल्याला समजत असते. याच मानवी मूल्याचा आपण आपल्या वागण्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सर्वांनी उपयोग जर केला तर खऱ्या अर्थाने आपण आपलं व्यक्तिमत्व विकसित करू शकू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यानंतर आपल्या सर्वांच्या लाडक्या हिवे मॅडम आपले विचार इथे व्यक्त करतील.